नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जय शिवराय. आज आपण पाहणार आहोत अर्थसाक्षर व्हा. हे पुस्तक आर्थिक नियोजनावर आधारित आहे. पुस्तकाचे लेखक सन्माननीय CA अभिजीत कोळपकर. प्रकाशन मधुश्री पब्लिकेशन. योग्य रीतीने गुंतवणूक करून तुमच्या बचतीच्या पैशाला कसे कामाला लावावे याचे उत्तम मार्गदर्शन अर्थसाक्षर व्हा मध्ये वाचायला मिळेल. पुस्तक हे एकूण 6 भागांमध्ये विभागण्यात आले आहे. 1. ओळख अर्थसाक्षरतेची. 2. आर्थिक नियोजन. 3. विमा व कर्ज व्यवस्थापन. 4. गुंतवणूक नियोजन. 5. शेअर्स व म्युच्युअल फंड्स. 6. आर्थिक व फसवणुकीपासून सावधान. शहरातील व खेडेगावातील प्रत्येक जनतेपर्यंत पोहोचून त्यांना अर्थसाक्षर करायचे असल्यास हा पुस्तक सर्वात प्रभावी मार्ग आहे. आपल्याला या पुस्तकाची खरेदी करायची असेल तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता किंवा दादर पश्चिम येथील आयडियल बुक कंपनीला भेट देऊ शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर लाईक व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.